New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत पारंपरिक शिवजयंती ही उत्साहात साजरी करण्याची प्रथा आहे. त्यानुसार काही मंडळांनी आज मिरवणुकीचा बेत केला आणि त्याच्या परवानगीसाठी शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं. मात्र अधिकाऱ्यांनी नकार देत मंडळाच्या कार्यकर्त्यांशी उपरोधात्मक भाषा वापरली. त्यामुळे कार्यकर्त्यातून संताप व्यक्त होत होता. याबाबत माहिती समजताच आमदार राहुल आवाडे कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यात पोहोचले. यावेळी आमदार आवाडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत अनेक वेळा तक्रारी आल्या असून त्या उपअधीक्षकांना सांगितल्या आहेत. आता मिरवणूक काढण्यास अडवणूक केली जात असेल तर ते योग्य नसल्याचं स्पष्ट केलं. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, आवश्यक ती दक्षता घेता यावी यासाठी किमान 24 तास अगोदर परवानगी काढणं अपेक्षित आहे. संध्याकाळच्या मिरवणुकीसाठी सकाळी परवानगी काढण्यास आल्यानं नकार दिल्याचं सांगितलं. यातून शब्दाला शब्द वाढतच राहणार असल्याचं सांगत उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी जनतेला त्रास होईल असं कोणतेही कृत्य न करता मिरवणूक काढण्यास हरकत नसल्याचं स्पष्ट केलं. यावेळी राजू बोंद्रे, प्रसाद जाधव, शशिकांत मोहिते, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, नितेश पोवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.